नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरीज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अशा काही मास्टर टिप्स बघणार आहोत ज्या टिप्सचा वापर महिलांना अत्यंत सोप्या पद्धतीने घरामध्ये करता येईल. त्यासोबतच घरातली कामं जी आहेत ती अगदी पटकन वेळेत होण्यासाठी या टिप्सचा वापर तुम्हाला घरामध्ये करता येणार आहे. चला मग पहिली टिप काय आहे ते आपण बघूया. आपण इथे भेंडी घेतलेली आहे. जराशी सुकलेली भेंडी असेल तर त्याला ताजं आणि टवटवीत करण्यासाठी थोडा वेळ पाण्यामध्ये ती तशीच ठेवायची आहे, जेणेकरून भेंडी जी आहे ती अगदी टवटवीत होते आणि नंतर आपल्याला ती फ्रेश भेंडी भाजीसाठी तयार मिळते. एक पंधरा मिनटं जरी आपण ही भेंडी पाण्यामध्ये ठेवली तरीसुद्धा कुठल्याही भाज्या असतील, जसं की गवारीच्या शेंगा असतील किंवा अजून वांगे वगैरे असतील, तरीसुद्धा त्यासुद्धा भाज्यांना आपण जरा वेळ पाण्यात जरी ठेवलं तरीसुद्धा ते भाज्यांना फ्रेश करण्यासाठी मदत होते. पुढची आपली टीप आहे ती बघतोय आपण. साड्यांसोबत ड्रेससोबत आलेले अशा प्रकारचे स्टिकर असतात, याला आपण बँडेज पट्टी म्हणून अशा प्रकारे वापरू शकतो. इथे माझ्या बोटाला थोडीशी दुखापत झालेली आहे, त्यावरती मी या बँडेज पट्टीचा, घरगुती बँडेज पट्टीचा वापर केला आहे. सेंटरला थोडासा कापूस लावणं गरजेचं आहे, जेणेकरून रेडीमेड बँडेज सारखीच घरगुती बँडेज पट्टी तयार होते. पुढची आपली टीप आहे ती पण बघतोय. इयरिंग्स ठेवण्यासाठी अशा प्रकारचे प्लास्टिक स्टिकर साडीसोबत आलेले असतात किंवा ड्रेससोबत, त्याचा वापर आपण करू शकतो. इझिली यामध्ये होलही पडतं आणि आपल्याला यावरती इयरिंग्स ज्या आहेत त्या अशा प्रकारे हँग करून ठेवता येतात, जेणेकरून इयरिंग्स छोट्या असतील किंवा मोठ्या वेळेत मिळत नाहीत किंवा पेअर पटकन सापडत नाही, त्यासाठी अशा प्रकारचा छोटासा उपयोग कामी येऊ शकतो. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे रियूजची आणि त्यासोबतच सॉक्सची सुद्धा आपण टीप बघतोय. प्लास्टिक बॉक्सचा रियूज पण दाखवते आणि त्या त्या अगोदर मी तुम्हाला सॉक्सचं ऑर्गनायझेशन कसं करायचं ते दाखवत आहे, जेणेकरून वेळेची बचत होते आणि वेळेत सॉक्ससुद्धा आपल्याला मिळतात. दोन्ही सॉक्स एकमेकांवरती ठेवून छान असा रोल बनवून घ्यायचा आणि पुढ पुढे जेव्हा रोल आपण घेऊन जाणार तेव्हा ती तो जो रोल आहे तो आतमध्ये फोल्ड करून मस्त असं सॉक्सची घडी करायची आणि तो तयार झालेला रोल कुठेही ठेवला तरी त्याची पेअर त्यासोबतच असते आणि त्यामुळे दोनही सॉक्स आपल्याला वेळेत मिळतात, वेळेची बचत होते, सोबतच आपल्याला जास्त शोधायला लागत नाही. अशा पद्धतीने मी दोन दोन सॉक्सच्या पेअर घेतलेल्या आहेत प्रत्येक सॉक्सची आणि त्यासोबत हे रोल तयार करून व्यवस्थित सॉक्स एकाच ठिकाणी ठेवण्यासाठी हे बनवून ठेवलेत, म्हणजे सकाळच्या वेळी घाईमध्ये असताना सुद्धा आपल्याला हे सॉक्स पटकन मिळतात आणि जास्त शोधाशोध करावी लागत नाही. त्यामुळे इथे मी बघू शकता अशा प्रकारे सगळे सॉक्स जे आहेत ते ऑर्गनाईज करून ठेवण्यासाठी ही सोपी अशी ट्रिक इथे वापरलेली आहे. यामध्ये आपण सगळे सॉक्स छान असे ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. हा बॉक्स मी इथे रियूज केलेला आहे, ज्यामध्ये स्कूलचे मुलांचे सॉक्स अगदी इझिली बसलेले आहेत.
प्लास्टिक बॉक्सचा सुद्धा बऱ्याच वेळा खूप छान असा रियूज होतो. मोठे बॉक्स असतील तर जास्त सॉक्स बसतील आणि ड्रावरमध्ये सुद्धा तुम्ही हे सॉक्स ठेवू शकता. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे अद्रकची आणि इथे घेतलेली आहे अद्रक. पण एकदा भरपूर अद्रक आणली की आपल्याकडे ती लगेच संपते असं नाही, फ्रीजमध्ये ठेवली तर ती वाळली जाते कालांतराने, त्यामुळे जास्त दिवस फ्रीजमध्ये पण अद्रक ठेवता येत नाही. त्यामुळे जर फ्रेश जशी तशी अद्रक ठेवायची असेल तर एखाद्या आपल्या झाडाच्या बुडाशी म्हणजे अशी माती जी असते ओली, त्या ओल्या मातीमध्ये म्हणजे कुंडीमध्ये आपल्याला ही अद्रक ठेवून द्यायची आहे. वरतून आपण झाडांना दररोज पाणी घालतो, त्यामुळे ही अद्रक जी आहे ती अगदी ओली आणि थंड अशी राहते. सोबतच याला कोंब देखील थोडेफार येऊ शकतात, पण अद्रक जशीच्या तशी मिळते आपल्याला, हवी तेव्हा आपण ही काढून घेऊ शकतो. जर एक्स्ट्रा अद्रक असेल तर नक्की ही ट्रिप ट्रिक वापरा, जेणेकरून फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा तुम्हाला सुद्धा मातीमध्ये ठेवायला अद्रक आवडेल सुद्धा आणि खराब होणार नाही, जास्त दिवस टिकूनही राहील. पुढची आपली टीप आहे ती पण बघतोय. तुरटी घ्यायची आहे. तुरटी सगळ्यांच्या घरामध्ये असते आणि या तुरटीचा खडा घ्या किंवा मग पावडर असेल तर चिमूटभर पावडर तयार करून घ्या. मिक्सरला फिरवली तुरटी की पावडर छान अशी तयार होते. फोडून घ्यायची आणि नंतर मिक्सरला फिरवून घ्यायची. आता मी इथे पावडर तयार नव्हती माझ्याकडे आणि थोडीशीच मला लागणार होती, त्यामुळे मी तुरटीचा खडा घेतलाय आणि दोन चमचे पाण्यामध्ये अशा पद्धतीने तुरटी जरा वेळ फिरवून घेतली. अगदी दोन ते तीन मिनिटामध्ये तुरटीचं तुरट असं पाणी तयार होतं आणि या तुरट पाण्याचा वापर कसा करायचा ते आपण पुढे बघणार आहोत. ॲज अ डेटॉल म्हणून सुद्धा तुम्ही या तुरटीच्या पाण्याचा वापर करू शकता. मी इथे छोट्याशा बाटलीमध्ये म्हणजेच इथे बघू शकता एक माझ्याकडे अत्तरची बाटली आहे, त्यामध्ये मी हे तुरटीचं पाणी जे आहे ते व असं छान भरून ठेवलेलं आहे आणि या पाण्याला भरून ठेवल्यानंतर याचा वापर कसा करायचा ते मी पुढे दाखवते तुम्हाला. जेव्हा आपल्या हाताला वगैरे दुखापत होते तेव्हा जर खूप जास्त त्यामधून रक्त वाहत असेल किंवा मग आपल्याला ती जखम पटकन बरी करायची असेल तर एक छोटासा उपाय करायचा आहे किंवा जास्त जखमेची वेदना होत असतील तर आपण एक छोटंसं काम करायचं आहे, ते म्हणजे या तुरटीच्या पाण्यामध्ये कापूस जो आहे तो डीप करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्या असा जखमेवरती तो स्प्रेड करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुरटीच्या पाण्याने आपल्या जखमेला लवकर बरं होण्यासाठी मदत होते आणि त्यावरती लवकर खपली देखील येते, म्हणजे वेगवेगळ्या मलम वापरायची गरज लागत नाही. नक्की हा उपाय युजफुल आहे.
त्यामुळे तुम्ही सुद्धा हा उपाय करू शकता आणि डेटॉलच्या पाण्याऐवजी तुरटीचं पाणी वापरू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.